नमस्कार, Priya's Rasoi Marathi आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ढाबा स्टाईल अशी अंडा मसाल्याची रेसिपी. अंडा मसाला बनवण्यासाठी कोणकोणत्या साहित्याची गरज आहे ते आपण बघूयात. इथे मी अंडी उकडून त्यांचे काप करून घेतलेले आहेत. इथे मी टोटल सहा अंडी घेतलेली आहेत. वाटणासाठी इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, त्याचबरोबर आलं घेतलेलं आहे, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि मिरची घेतलेली आहे. मोठे साईजचे टोमॅटो आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. मसाल्यांमध्ये मी घेतलेला आहे धनेपूड, गरम मसाला, हळद, लाल तिखट घेतलेला आहे, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि मीठ घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण अंडा मसाला बनवण्यास सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण यांची मिक्सरमध्ये बारीक दळून पेस्ट करून घेऊयात. तव्यामध्ये इथे मी तूप घालत आहे. साधारण दोन चमचे तूप घेतलेलं आहे. या तुपामध्ये आपण अंडी फ्राय करून घेऊयात. अंडी एका साईडनी चांगली फ्राय करून झाली की आता दुसऱ्या साईडनी पण आपण चांगली फ्राय करून घेऊयात. यावर थोडंसं लाल तिखट घालायचं. तवा ऑलरेडी गरम आहे, त्यामध्ये मी थोडंसं तूप घातलं आहे. आता आपण त्यात कांदा परतून घेऊयात. कांदा चांगला लालसर परतून झाला की त्यामध्ये आपण जे वाटण तयार केलं होतं ते घालायचं आणि ते सुद्धा चांगलं परतून घ्यायचं. मसाला परतून झाला की टोमॅटो घालायचं. इथं तुम्ही बघू शकता मस्तपैकी मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण जे मसाले घेतले होते ते सर्व यात घालूयात आणि चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण चांगलं परतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं.
तुम्ही पाहू शकता छानसा असा मसाला तयार झालेला आहे. आता त्यामध्ये आपण अंडी सोडूयात. अंड्यांना यामध्ये असं हळूहळू पलटत राहायचं, म्हणजे अंड्यांचा जो बल्क आहे तो फुटणार नाही. आणि अशा प्रकारे चविष्ट अशी अंडा मसाल्याची रेसिपी तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.